मराठी चित्रपटसृष्टीत नवनवीन विषयांवर आधारित वेगळ्या धाटणीच्या कथानकांवर आधारित चित्रपट सध्या प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. यामध्ये हेमंत ढोमे दिग्दर्शित फर्स्ट क्लास दाभाडेपासून इलू इलू 1998 या चित्रपटांचा समावेश आहे. तर आता यामध्ये आणखी एका चित्रपटाची भर पडणार आहे. आता थांबायचं नाय असं या चित्रपटाचं नाव आहे. या चित्रपटातून प्रेक्षकांचे लाडके कलाकार पुन्हा एकदा नव्या भूमिकेतून भेटीला येत आहेत. आता थांबायचं नाही या चित्रपटाचं एक टीझर प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. हा चित्रपट शिक्षणावर आधारित असल्याचं सिनेमाच्या नावावरून तसेच टीझरवरून दिसत आहे. नुकताच पार पडलेल्या झी गौरव पुरस्कार सोहळ्यात या चित्रपटाचा फर्स्ट लुक पाहायला मिळाला होता. हा चित्रपट सत्य घटनेवर आधारित असल्याचं म्हटलं जात आहे. आता थांबायचं नाही या चित्रपटाचं दिग्दर्शन शिवराज वायचा यांनी केलं असून उमेश कुमार बन्सल, भवेश जानवलेकर, निधी परमार हिरानंदानी आणि धरम वालिया यांनी चित्रपटाची निर्मिती केली आहे. सिद्धार्थ जाधव व भरत जाधव यांची पहिली झलक या चित्रपटाच्या टीझरमध्ये दिसत आहे. टीझरमध्ये सर्वजण एका दिशेने पळत असल्याचे दिसत आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आहे आणि हातात कसलं तरी पान दिसत आहे. यामुळे चित्रपटाची गोष्ट नेमकी काय असणार आहे, चित्रपटात नेमकं काय दाखवलं जाणार आहे हे पाहण्यासाठी प्रेक्षक उत्सुकतेत आहे. कलाकारांबरोबरच संगीताने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. या दरम्यान आता थांबायचं नाही हा चित्रपट 1 मे 2025 ला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता सिद्धार्थ जाधव व भरत जाधव यांची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांचं मन जिंकणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता थांबायचं नाही हा चित्रपट पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.